तुम्हाला हार्दिक शुभेच्छा या निवडणुकीत विजयासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमच्यासारखे सच्छील उमेदवार वसई विरार महानगरपालिकेत यायलाच हवेत ही जनमनाचा कानोसा मी तुम्हाला सांगतोय. आतापर्यंत वसई विरार महानगरपालिका आणि भ्रष्टाचार एक समीकरण होतं. लोकांना अपेक्षा आहे परिवर्तनाची आणि त्या दृष्टीने अपेक्षेने लोक तुमच्याकडे पाहतायत, कारण तुम्ही बहुजन विकास आघाडीमध्ये असताना देखील तत्वासाठी लढलात, भ्रष्टाचाराविरोधात तुमची व्यक्तिगत लढाई लढलात. आता तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या प्लॅटफॉर्मवरून तुम्ही निवडणूक लढताय, तर लोकांच्या अशा अपेक्षा आहेत की तुम्ही उद्या निवडून आल्यानंतर एक ज्येष्ठ अनुभवी म्हणून ही महानगरपालिका भ्रष्टाचार मुक्त म्हणा किंवा स्वच्छ पारदर्शक कारभार करण्याच्या दृष्टीने तुमचे काय प्रयत्न असतील?
ऑलरेडी आपण त्याच्यावर काम चालू केलेलं आहे. वेस्ट टू एनर्जीचं जे प्रोजेक्ट होतं वसई विरार शहर महानगरपालिकेचं, तर ते आपण इकडे 2021मध्ये आणलं होतं, पण काही कारणामुळे त्यावेळेच्या कमिशनरने किंवा त्यावेळेच्या राजकारण्यांनी ते प्रोजेक्ट पुढे नेलं नाही. ते फ्री टिपिंग चार्जमध्ये जे आज कॉर्पोरेशन 800 रुपये टनासाठी टिपिंग चार्ज देते, आणि मी ते जे काढलेलं जे ससबीड म्हणून एक कंपनी होती नेदरलँडची, त्यांच्याकडून जे काम आणलं होतं ते लोक 18 करोड रुपये डिपॉझिट देणार होते कॉर्पोरेशनमध्ये, आणि रेव्हेन्यू पण त्यांना जो जनरेट होईल तो रेव्हेन्यू पण त्याच्यामधून ते काही भाग कॉर्पोरेशनला देण्याचं त्यांनी ऑलरेडी त्या टेंडरमध्ये आपण तसे क्लॉज पण टाकून घेतलेले त्यांच्याकडून. पण त्यावेळच्या राजकारण्यांनी ते इकडे होऊ दिलं नाही. नितीन गडकरी साहेब यांनी नागपूरमध्ये ती सिस्टम घेतली आणि 1200 टनाचं वेस्ट टू एनर्जीचं प्रोजेक्ट 8 डिसेंबरला तिकडे ऑलरेडी चालू झालेलं आहे. जर ते प्रोजेक्ट आपल्याकडे झालं असतं तर भारतामधलं पहिलं वेस्ट टू एनर्जी प्रोजेक्ट ह्याचा मान विरार शहर महानगरपालिकेला मिळाला असता, जो आज गडकरी साहेबांनी नागपूर महानगरपालिकेला मिळवून दिला.
अशी अनेक सुरस प्रकरणं महानगरपालिकेची चर्चेला आहेत अखंड शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये. पण त्यातूनही मला वाटतं काही महानगरपालिकेची मुख्य इमारत आहे, आणखीन असे बरेच हे आहेत, त्या संदर्भात तुम्ही जरा प्रकाश टाकू शकाल का?
महानगरपालिकेची जी बिल्डिंग आहे ही साधारण 2 लाख फुटाची बिल्डिंग आहे. 2 लाख फुटाच्या बिल्डिंगला आज आपण ॲव्हरेज कुठेही बघितलं तर 2,500-3,000 रुपयाच्या वरती कितीही चांगली तुम्ही बिल्डिंग बनवली तर त्याच्यावरती कधी कन्स्ट्रक्शन कॉस्ट जात नाही. तर तो विचार केला तर 2 लाख फुटासाठी 60 करोड रुपये ही त्याची कॉन्ट्रॅक्टची किंमत होऊ शकते. त्यासाठी महानगरपालिकेने 120 करोड रुपये आतापर्यंत खर्च केलेले. त्यानंतर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, आज 8 वर्ष झाली स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे त्या स्थितीमध्ये आहे.
त्याचं टेंडर हे 40 करोड रुपयाचं होतं, त्याचे आजपर्यंत 79 करोड रुपये दिले गेलेले आहेत आणि तरीही अजून स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार नाही. त्यामुळे लोकांनी आता विचार करायला पाहिजे की भ्रष्ट राजकारण कधीपर्यंत चालू द्यावं. मी भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर इतके हे 370 करोड रुपये प्लस 240 करोड रुपये रस्त्याचं जे टेंडर होतं, म्हणजे विरार शहराकडे येणारे सगळे जे रस्ते कॉन्क्रिटीकरणाचं टेंडर काढलं होतं, पॅच पॅचमध्ये, पूर्ण रस्ते नाही, ते 240 करोडचं टेंडर काढलं होतं कॉर्पोरेशनने, तर ते टेंडरही आपण कॅन्सल करायला लावलं आहे. आणि आता MMRDA पूर्ण हायवे टू शहराकडे येणारे सगळे रस्ते MMRDA स्वतः बनवते. त्याच्यामधले 2 रस्ते विरार फाटा ते Virar station, Nalasopara highway to Nalasopara station याची अलाइनमेंट पण फिक्स करणं चालू झालेलं आहे. मला वाटतं की अजून 2 ते 2.5 महिन्यामध्ये हे पूर्ण रस्ते कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू होईल. तर या प्रकारे आपण 370 करोड रुपये वाचवले, 240 करोड रुपये वाचवले. कॉर्पोरेशन बिल्डिंगचे ऑलरेडी पैसे देऊन झालेले आहेत, त्याच्यामुळे आता त्याच्यावर निवडून आल्यानंतर काय करायचं, कसं करायचं, त्याची प्लॅनिंग कशी करायची हे आपल्याकडून ठरवण्यात येईल आणि लोकांसाठी काय चांगलं आहे तेच आपल्याकडून केलं जाईल.
पाटील साहेब, एक गोम आहे याच्यामध्ये, ज्ञानबाची मेख म्हणतात ना तशी, की अशा हे पळवाट आपल्या अंगाशी येऊ नये किंवा हा आरोप आपल्या अंगाशी येऊ नये म्हणून अशी एक वदंता सुरू केली आहे की अहो प्रशासकीय कारभार 5 वर्ष आहे, त्याच्यातलं हे सगळं आमची जबाबदारी नाही. पण या गोष्टी तुम्ही ज्या म्हणतायत त्या 5 वर्षापूर्वीच्या आहेत, त्याच्यामुळे ही जबाबदारी ज्यांनी घ्यायची ती लोकांची दिशाभूल करण्यासाठी 5 वर्ष प्रशासकीय राजवटीचं जे कारण पुढे करतायत त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, हे प्रशासकीय राजवटीच्या वेळ अगोदरचीच आहेत आणि त्या गोष्टीवर मी त्या त्या वेळेला कंप्लेंट पण केली आहेत, म्हणजे कॉर्पोरेशनमध्ये माझे अर्ज पण मी दिलेले आहेत की हे चुकीचं चाललेलं आहे.
हा पाटील साहेब, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न लोकांच्या मनातला, की 2018 साली मलनिस्सारण योजनेचा एक दणदणीत असा शुभारंभ या लोकांनी म्हणजे वाजत गाजत केलं सगळं, त्याची सद्यस्थिती काय ती कोणालाच माहित नाही आम जनतेला, तर जरा त्याच्यावर प्रकाश टाकता का?
मग 2018ला जी मलनिस्सरण योजना आली, विरार पूर्व आणि पश्चिम त्याचा झोन होता, पूर्ण पश्चिम नाही आणि पूर्ण विरार पूर्वही नाही, तर ती आजच्या तारखेमध्ये ती चालूच नाही, कार्यान्वितच नाही. म्हणजे पाणी जे जात आहे तेवढं पाणी फक्त इकडून त्या वेलमध्ये जातं आणि तिकडून फक्त पंपिंग होतं. मलनिस्सरण योजनेमध्ये जो स्लरी आहे त्या स्लरीमध्ये आजपर्यंत त्या योजनेतून 5 किलो स्लरी पण यांनी बाहेर काढलेली नाही आणि 385 करोड रुपये हे गटरात टाकलेच म्हणावं लागेल. आता लोक म्हणतात पाण्यात टाकले, मी तर म्हणतो ते गटरातच टाकले.
गटर.
आणि त्याचे कॉन्ट्रॅक्टर कोण?
हे पण जनतेने विचारावं, बहुजन विकास आघाडीला विचारावं जनतेने की ह्याचे कॉन्ट्रॅक्टर कोण.